नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आज आहे muscatमध्ये शाळेचा पहिला दिवस. जे आपले उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात, त्याच्यानंतर शाळा चालू होतात. तर muscatला आज आहे 29 जुलैला शाळा रिओपन होत आहेत. पहिली ते 12वीपर्यंत सगळ्यांच्या UKGच्या 5 तारखेपासून होणार आहेत. तर शाळेचा पहिला दिवस म्हणून आज मी तर लवकरच उठले, कारण कधी कधी काय होतं, काल तसं सगळे तयार करून ठेवलेलं, त्याच्या बॅगपासून त्याच्या पाण्याची बॉटल, सगळ्या गोष्टी, उद्या डब्याला काय द्यायचं आहे सगळं ठरलेलंच होतं. त्याच्यामुळे काही जास्त टेन्शन नाही आलं. या दोघांना उठवायला जाते तर दोघं जण तू उठ तू उठ तू उठ पटले पहिली करता येत, कारण आता सचिनला पण 2 महिने जरा आराम होता. आराम म्हणजे त्यांच्या ऑफिसपासून नाही, पण दर्शला शाळेत सोडायचं नसायचं, त्याच्यामुळे ते पण लेटच उठायचे, 7:30च्या 7:15 किंवा 7:30ला आणि 8ला निघून जायचे. आता लवकर निघावं लागणार, 7ला 5 मिनटं असताना किंवा 7 वाजता. तर दोघांची धमाल चालली, तू उठ तू उठ पहिलं करते. उठण्यासाठी दोन्ही पण पडदे खोलून ठेवले, जेणेकरून उजेड यायला पाहिजे. दर्शचे कपडे, शूज आहेत तिथं बेडवरती. दर्शू आणि माझा मामू झोपलाय अजून. हां, ब ब ब ब ब ब ब ब इकडनं तिकडनं तणावे देत आहे. पप्पा गेला आंघोळीला. हा सचिन निघाले तसा दर्श निघाला की मी जातो पहिला, मी जातो पहिला, त्याची धमाल चालू झाली. त्याच्या डब्याला सकाळी आता संत्र सोलून ठेवला होता, पूर्ण नाही देत आहे कारण ना खाणार नाही, टाकाटाक करेल. सालं पण नाही देत आहे काढून, चांगले आहेत एकदम गोड आहेत. सालं काढली नंतर गरमी एवढी ते पाणी पाणी होऊन जाईल सगळं. एका साईडला भरते, त्याच्यानंतर आपले वडे बनवलेले आहेत ते आता वड्यांचा पीठ तयारच करून ठेवला होता. पाण्याची बॉटल सगळाच भरलेला आहे. ब्रश पण ठेवलाय कोलगेट लावून. बाबाला पहिली पाठवली तर नंतर ह्याचा वारडा ओरडा होतो, त्याला कशाला पहिली पाठवली, मला पाठवायची होती. दोघांची सकाळी धमाल असते. तर झाला डब्बा आपला. 6 त्याला वडे दिलेत, सॉस दिलाय आणि संत्र दिलाय. त्याला मी विचारत आहे तुला बिस्किट देऊ का त्याच्यामध्ये, तर नाही म्हणतोय. दर्श आंघोळ झाली आज त्याला झोप येत नाही तर आंघोळ करून झोप येतो. आज शाळेचा पहिला दिवस तर बघायला आलं काय दिलंय डब्याला म्हणून. तसं काल त्याने सांगितलं होतं पण त्याचा कन्फ्यूज होता, इडली दे किंवा वडा दे, रवा वडा. टिश्यू टाकूनच देते नेहमी त्याला, काही असू दे.
Oreo biscuit.
Oreo biscuit पण हवं आहे.
माझ्या
ओके, पाणी पण ह्याच्यातच बॉटल ठेवतोय. हे बघ, लॉक ओपन केलास का वरती ठेवतो.
हा, माहिती आहे. लॉक ओपन कसं करायचं? ओपन. लॉक.
ओके. आपटलीस ना बॉटलला, नवीन तुला बॉटल बघित होतो त्या दिवशी.
तो नाही घेतले तरी shopping करून नाही. मम्मी, आमच्याकडं तो पण ग्राउंड
झालं, करायची थोडी थोडी. अरे तुला आता ड्रेस पण टांगूबाई व्हायला लागला ड्रेस, टांगूबाई.
करायची तरी
चल हा वर्ष पाडूया, पुढल्या वर्षीचा पुढल्या वर्षी बघू. ठीक आहे, ठीक आहे.
मारू नको. थांब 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 थांब.
मारू नको. थांब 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 थांब,
रोज माझं टेस्ट माझं थांब थांब, माझं टेस्ट आजच आहे आणि मी माझं 5 ऑफ 5 भेटतं ना टेस्टचा तो, आणि तुम्हाला अजून नको.
अजून टाईम आहे, अजून आहे.
आणि तो क्लेचा मी 5 ऑफ नाही भेटणार ना तर नको मारू.
नाही,
फक्त टेस्टचा बोल.
ठीक आहे.
पहिला टेस्टचा बोल आले होते. मला माहिती आहे तिची पुढची ते स्पेलिंग आहे, पुढची बॉलची स्पेलिंग आणि कारची स्पेलिंग A R car B A L L ball.
आणि हा बघ, मी तुला काय सांगतोय, सुसूला गेल्याच्या नंतर एकदम सावकाशपणे हे करायचा. काय चैन लावताना चैन नाही लागली तर तिथं ते हेल्पर असतात ना तिथे बाथरूमचे, हा ते बाथरूमचे दादा असतात ना, तर त्यांना सांगायचा की प्लीज मला जरा मदत कराल का, असं बोलायचं.
काय बाथरूमचे.
मस्त झाले ना तशू?
काय साखर एकदा?
ना चांगला अभ्यास करी. ओके, मामाला बाय बाय कर. बाय बाय सोना, जा. तर या मंडळी नाश्ता करायला सचिन दर्श दोघे पण आज वेळेवरतीच गेले, 5 मिनिटं अगोदरच गेले. दर्शला पण सेम वडे दिले, सचिनने पण आज सकाळी नाश्ता केला, चहा, दर्शनी पण एक वडा खाल्ला त्यांच्या जोडीला. तर muscatला शाळेचा आज पहिला दिवस आहे मुलांचा. बरं, आपल्याकडे कसं असतं की समजा पहिलीचं वर्ष संपला, नंतर मग उन्हाळ्याची सुट्टी लागते, म्हणजे एप्रिलच्या 15 तारखेपासून तर जूनच्या 15 तारखेपर्यंत, त्याच्यानंतर दुसरीचं नवीन वर्ष चालू होतं. इथं कसं असतं, एप्रिलच्या 15 दिवसांनी नवीन वर्ष चालू होतं. नवीन म्हणजे दुसऱ्या वर्गाचा वर्ष चालू होतो, म्हणजे 1.5 महिना शाळा भरते, म्हणजे मेचा पूर्ण महिना, एप्रिलचे 15 दिवस, त्याच्यानंतर जूनला सुट्टी पडते मुलांना, आणि त्याच्यानंतर मग जुलैला school, म्हणजे आता लास्ट की 1-2 दिवसच बाकी आहेत महिना संपायला, तर शाळा चालू होते लगेच. म्हणजे असं आहे की दर्श पहिलीला होता, पण त्याचा पहिलीचा वर्ग आधीच 1.5 महिना चालू झाला आणि आत्ता 2 महिन्याच्या नंतर पुन्हा शाळेला चाललाय. म्हणजे ही उन्हाळ्याची सुट्टी आहे ना, मध्ये सगळ्या गरमी असल्यामुळे सुट्टी या महिन्या 2 महिन्यामध्ये पडते आणि शाळा जुलैला, म्हणजे असं म्हणायला गेलं तर ऑगस्टलाच चालू होते, 1-2 दिवसाचाच फक्त फरक असतो. तर इकडं असं आहे, म्हणजे आज आपण जसं नवीन वर्षात नवीन वर्गात जातो तशाप्रमाणे आज सगळी मुलं गेली सुट्टीला आल्याच्या नंतर. आम्ही तर नव्हतो गेलेलो, घरची खूप धमाल होती. आधी उठायला नाटक नव्हता करत, तो बघित होता की पप्पा जातो की मी, जसा पप्पा उठला तसा हा जाऊन पटकन बसला.
तर शाळेचा पहिला दिवस अगदी सगळ्यांना आवडतो, कारण कसं असतं की नवीन दप्तर, नवीन पुस्तकं, वह्या, पेन्सिल, पाटी. लहान मुलांची तर म्हणजे लहान असल्यावरती ती मजाच एक वेगळी असते. मोठी झाल्याच्या नंतर थोडी ती कमी होते, पण ठीक आहे. तर गेला, मला सांगितलं त्याने उद्याला अगोदर सांगून ठेवलं की इडली पाहिजे म्हणून. तर आता तांदूळ आणि डाळ टाकून ठेवले, म्हणजे भिजत ठेवले. आता संध्याकाळी त्याला ग्राइंड करेन. आणि गरमी असल्यामुळे इकडं फर्मंट व्हायला काही वेळच लागत नाही, आपोआप मस्तपैकी फर्मंट होतो. आल्यानंतर त्याला विचारते आज कसा गेला दिवस म्हणून. कदाचित मुलं आली असतील किंवा नसतील, 2 महिन्याची सुट्टी होती त्याच्यामुळे मुलांनी खूप एन्जॉय केला असेल आणि सहसा आलीच असतील मुलं. तरी पण त्याच्यापैकी आज पहिला दिवस असल्यामुळे काही शिकवतात किंवा नाही माहिती पडेल. दुपारी आल्याच्या नंतर त्यालाच विचारू कसा झाला शाळेचा पहिला दिवस त्याचा. तर muscatला आता शाळा इकडे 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 रिओपन झाल्यात. दुबईला वगैरे मला माहिती नाही की कदाचित या वेळेतच होत असतील. इंडियन school चालू झालेत, इथले ओमानी स्कूलना अजून सुट्टी आहे, वेळ म्हणजे वेळ आहे अजून शाळा चालू व्हायला त्यांना अजून 1 महिना आहे. मी असं ऐकलंय, अजून परफेक्ट मला माहिती नाही. दर्श, आणि हा काय सगळा कॅचअप बिचअप पाडलायस रे? हा, म्हणून तुला मी सॉस देत नाही, माहिती आहे ना? हा, सगळ्या कपड्यांची हे केलीस, तू सांभाळून नाही खाल्लास. कसा गेला शाळेचा पहिला दिवस?
मस्त.
काय टीचरने काय शिकवलं आज?
माझ्या बॅगमध्ये बघ, बुकमध्ये.
हो काय?
मला पाणी
तू मग तुला मजा मजा आली आज? हा बघ ग्लास आहे तिथं, घे. सगळा कॅचअप कुणाला दिलास वडा तू? एकट्याने खाल्लेस? 6च्या 6 तू एकट्याने खाल्लेस? आणि हे ऑरेंज पण तूच खाल्लास? हां, मजा आली. सगळी आलेली स्कूलमध्ये? अद्विक आलेला? अद्विक नव्हता आलेला, नसेल आला India वरून कदाचित. ज्योती, ज्योती मित्तल आलेल्या मॅडम. आणि <laughs> असं आगाव.